ठीक आहे, चला तर पहा, आज आपण दुसऱ्या धड्याला बुद्धिमत्तेच्या सुरुवात केलेली आहे. यामध्ये या धड्याचं नाव आहे जुळणारी आकृती. पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. चला, पहिल्याचं उत्तर कमेंटमध्ये आलेलं पण आहे. चला आता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी चार आकृत्या दिलेल्या आहेत या या भागामध्ये आणि आपल्याला चार मधील वेगळी आकृती कुठली आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचे. ठीक आहे, सॉरी सेम म्हणजे हे याच आकृतीसारखी जुळणारी आकृती आपण शोधूया. तर पहा, असा जर प्रश्न असेल तर आपण एक एक पार्ट चेक करायचा. अगोदर आता हे दोन जे वर्तुळ आहेत ते दोन वर्तुळ आणि ह्या दोन रेषा, ठीक आहे, असं कुठे कुठे आहे तर आपण आपण ऑप्शनमध्ये चेक जर केलं तर आपल्याला दोन वर्तुळ दोन रेषा, दोन वर्तुळ दोन रेषा. चला, दहा सेकंद तुम्हाला वेळ आहे. चला, आता तुमचा या ठिकाणी वेळ संपलेला आहे. तर आपण जर सर्व आकृत्यांचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला उत्तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. तर उत्तर चेक करताना आपल्याला आकृतीचा एक एक पार्ट या ठिकाणी चेक करावा लागतो, म्हणजे याच आकृतीसारखी कुठे आहे. तर पहा, हे दोन वरती आहेत, वरती दोन आहेत, ह्या दोन रेषा आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. ज्यांनी ज्यांनी उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन. चला, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, प्रश्न क्रमांक दोन. चला, तुम्हाला दहा सेकंद वेळ परत. चला पटपट उत्तर करा.
चला आता तुमचा वेळ संपलेला आहे. तर पहा आता आपल्याला जुळणारी आकृती या ठिकाणी. तर अगोदर आपण काय करायचं, हे कोपऱ्यातले जे बाण आहेत ते कुठे कुठे आहेत, इथे आहेत, इथे आहेत, इथे आहेत, या ठिकाणी नाही, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. त्यानंतर ही आडवी रेष आणि या ठिकाणी दोन वर्तुळ असं या ठिकाणी नाही, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला आता नंतर काय करूया, ही जी रेष दिसते आपल्याला ही ही रेष या ठिकाणी या आकृतीमध्ये नाही, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल, म्हणजे नक्कीच आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन हे अगदी उत्तर बरोबर असणार आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन सर्वांना दिसतोय. परत तुम्हा सर्वांना दहा सेकंदाचा वेळ. चला तर या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर सांगतोय. ठीक आहे, तर पहा जर आपण या आकृतीचा जर विचार केला तर तुम्हाला आकृतीचा एक एक पार्ट चेक करायचा असतो. तर या ठिकाणी हा भाग आपण चेक करूया. पहिली आकृती आहे पण या ठिकाणी इथून नाही आहे, म्हणजे ऑप्शन कॅन्सल, इथे आहे, इथे आहे आणि या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता पुढील पार्ट चेक करायचा आपल्याला. तर आकृतीमध्ये या ठिकाणी हे दोन या ठिकाणी इथे आहे, इथे आहे, पण इथे या ठिकाणी पहा हे जरा थोडं जवळजवळ आहे, या ठिकाणी स्पेस आहे आणि या ठिकाणी इथं नाहीच आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक आपलं उत्तर काय असणार आहे, दोन हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी दोन उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक चार, परत सर्वांना दहा सेकंदाचा वेळ दिलेला आहे, कमेंट करा. चला तुमचा वेळ झालेला आहे. आता आपण याचं उत्तर काय आहे ते पाहूया. तर पहा या ठिकाणी पहिल्या आकृती प्रश्न आकृतीचं जर निरीक्षण केलं आपण तर आपल्याला काय लक्षात येते की हा या ठिकाणचा बाण अगोदर आपण सर्व आकृत्यामध्ये आहे, त्यानंतर हा वर जो डार्क गोल आहे तो पण सर्वकडे आहे. आता हे जो या ठिकाणचा जो गोल आहे हा या ठिकाणी चाकासारखा दिला आहे, तर याच्या टिंबांचा विचार करायचा. तर पहा इथला जर टिंब जर आपण गृहीत धरला तर एक सोडून परत टिंब, एक सोडून परत टिंब, एक सोडून परत टिंब असे या ठिकाणी गृहीत आले. तर पहा या ठिकाणी आहे का इथं नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल झाला. या ठिकाणी आहे एक सोडून टिंब, एक सोडून टिंब, एक सोडून टिंब, यस, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर कन्फर्म आलेलं आहे. पुढे ऑप्शन आपल्याला बघण्याची गरज सुद्धा पडलेली नाही. ठीक आहे, तर अशा वेळेस आपण उत्तर द्यायचं आणि पुढे चालायचं. चला प्रश्न क्रमांक पाच, परत सर्वांना या ठिकाणी दहा सेकंदाचा वेळ. तुमचं उत्तर गृहीत धरा, तुमचं उत्तर तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा, बरोबर येते का हे पहा. ठीक आहे, चला या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. तर आता आपण याचं उत्तर पाहूया काय येते. पहा कमेंटमध्ये ज्यांनी ज्यांनी उत्तरं केलेत छान पद्धतीने उत्तरं तुमचे बरोबर येईल. तर आता चेक करूया याचं उत्तर काय येते. तर पहा या ठिकाणी दोन आहेत रेषा, या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह सर्वकडेच आहे. या ठिकाणी वरच्या भागाला दोन रेषा, इथे दोन आहेत, इथे तीन आहेत, इथे तीन आहेत. चला इथे दोन राईट, इथे आहेत का दोन? नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. इथे दोन, इथे दोन आहेत का? नाही, ऑप्शन दोन कॅन्सल. हे पहा दोन दोन आहेत, या ठिकाणी तीन तीन पण आहेत. ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. चौथा ऑप्शन आपल्याला चेक करण्याची गरज पडलेली नाही. असं आपण परीक्षेत फास्टपणे जर या ठिकाणी अशा आकृत्या सोडवल्या तर आपल्याला शं आकृत्यामध्ये पन्नास पैकी पन्नास गुण या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. ठीक आहे, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि पहा या ठिकाणी आपलं Navodaya mission म्हणून प्ले स्टोअरला ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला नवोदयची पूर्ण स्वाध्याय या ठिकाणी स्पष्टीकरणासहित पी डी एफ त्या आपण ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ठीक आहे, आणि त्यामध्ये आपल्याला एक ऐंशी प्रश्नाची टेस्ट फ्रीमध्ये आहे, ती आपण आता लागलीच अपलोड करत आहोत, तर तोपर्यंत तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ठीक आहे, चला आता प्रश्न सहाव्याचं उत्तर, तुमचा वेळ संपलेला आहे. चला सहाव्या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर पहा या ठिकाणी गोल मध्ये डार्क गोल सर्वांकडेच आहे, पण या ठिकाणी बाहेरचा जो या ठिकाणी चौकोन आहे आणि मधला चौकोनाचे कर्ण या ठिकाणी आहेत हे लक्षात घ्या. सॉरी कर्ण चाललं या ठिकाणी शिरोबिंदू, ठीक आहे, किंवा आपण कोपरे म्हणूया. इथं आहे, इथं आहे, राईट. या ठिकाणी तसं नाही, ऑप्शन कॅन्सल. इथे आहे, या ठिकाणी आहे, हे इथे नाही, हाही कॅन्सल. ठीक आहे, कारण आता या ठिकाणी ज्या ठिकाणी कॉर्नर आलेले तिथूनच रेष आलेली आहे. पहा या ठिकाणी इथूनच रेष आहे, कॉर्नरमधूनच, कॉर्नरमधूनच रेष आहे, कॉर्नरमधून रेष आहे, कॉर्नरमधून आहे. ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, इथं ही जी रेष आहे ही एक्स्ट्रा आलेली आहे, ते या ठिकाणी आहे का नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. चला प्रश्न क्रमांक सात, सात नंबरचा प्रश्न, परत तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ दिलाय आपण.
चला सर्वांनी एक लाईक करा, सर्वांनी एका व्हिडिओला या. ठीक आहे, चला आता तुमचा वेळ झालेला आहे, तुम्ही कमेंट केलेलं आहे, उत्तर गृहीत धरलेले. आता आपण पाहूया याचं उत्तर येते काय. तर पहा, प्रश्नाकृतीचं निरीक्षण केल्याच्या नंतर या ठिकाणी स्टार आहे, असा स्टार या ठिकाणी नाही, ऑप्शन एक कॅन्सल, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या ठिकाणी पण आहे. ठीक आहे, तर आता आपण काय करायचं, ज्या ज्या ठिकाणी स्टार या ठिकाणी आपल्याला दिसतोय तर आता आपण हा गोल पाहायचा इथला, इथे आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, पण या ठिकाणी इथं एक दोन दोन भाग केलेले आहेत आणि या ठिकाणी पहा इथे एक दोन भाग आहेत आणि हा भाग जो आहे इथला तर तोही भाग म्हणजे सारखेच भाग आहेत. तर इथं काय आहे, हा आणि हा मोठा भाग आहे, म्हणजे हा जो इथला भाग आहे उजव्या बाजूचा हा, तर हा थोडा मोठा आहे. तर असा मोठा भाग आपल्याला ऑप्शन क्रमांक चार मध्येच पाहायला मिळतो. ठीक आहे, म्हणून आपण याचं उत्तर चार नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर आहे. आठ नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला, चला सोडवा. ठीक आहे, चला तुमचा वेळ संपलेला आहे. तर खूप सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर सर्वांनी देणं अपेक्षित आहे किंवा सर्वांचं उत्तर ह्याचं बरोबर येणारच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण प्रश्नच खूप सोपा आहे. तर पहा या ठिकाणी प्लसचं चिन्ह सर्वकडेच आहे आणि जे बाणाचे जे टोक आहेत ते आकृतीच्या बाहेरच्या बाजूला आहे. ठीक आहे, तर पहा हा आतील बाजूला आल्यामुळे हा कॅन्सल होईल, या ठिकाणी हा कॅन्सल, या ठिकाणी हा सगळे बरोबर असल्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर आपण देऊया. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक नऊ, नऊ नंबरचा प्रश्न स्क्रीनवर सर्वांना दिसतोय, सर्वांना दिसतोय नऊ नऊ नंबरचा प्रश्न. तर पहा आता याचं उत्तर आपण पाहूया.
तर या या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या की हे आपल्याला चित्र त्या ठिकाणी जहाजासारखे दिसते. ठीक आहे, आपण काय करायचं आता याचा एक एक पार्ट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पाहूया. तर सुरुवातीला काय करायचं, हा जो इथला ही जी रेष आहे ती कुठे कुठे बरोबर आहे हा वरचा भाग इथपर्यंत पाहूया आपण. इथे आहे, इथे उलटा झालेला म्हणजे हे रॉंग, इथे आहे, इथे आहे. ठीक आहे, चला आता या दोन रेषेचा विचार करूया. तर इथे आहे का, इथे नाहीत म्हणजे हा कॅन्सल होईल, इथे नाही हाही कॅन्सल होईल. पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक उत्तर आलेले आहे. आता जर हे पार्ट सारखा असतात आपण या ठिकाणची हा भाग बघितला असता. ठीक आहे, असं आपण एक एक ऑप्शन बाद करून सुद्धा उत्तर पाडू शकतो. ठीक आहे, चला पुढील प्रश्न करूया. प्रश्न क्रमांक दहा. तर पहा दहा नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय, सोडवा. चला सांगतो आता याचं उत्तर मी तुम्हाला. तर दहा नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला आकृतीचा आपण एक आणि हा वरचा भाग दोन, म्हणजे आकृतीचे जर दोन भाग केले आपण तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपला या ठिकाणी एक गोल आहे आणि या ठिकाणी डार्क गोल आहे. असं आपण कुठे कुठे झालेले ते पाहायचं. पहिल्या ऑप्शनमध्ये आहे, दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे, तिसऱ्या ऑप्शनमध्ये अदलाबदल झाली म्हणजे हे उत्तर येणार नाही, हे पण उत्तर येणार नाही. ठीक आहे, दोन ऑप्शन आपण कॅन्सल केले. आता राहिला प्रश्न ह्या, आता वरच्या भागामध्ये या ठिकाणी तर पहा या ठिकाणी असा त्रिकोण झालेला आहे आणि ही एकदम मध्यभागी अशी रेष आहे. तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर बरोबर दिसते, कारण ही रेष या ठिकाणी जुटलेली नाही. ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक सर्वांचं ज्यांनी ज्यांनी उत्तर गृहीत धरलं किंवा कमेंट केलं त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बारा, बारा नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. चला पटपट पटपट सोडवा. ठीक आहे, चला आता पाहूया आपण याचं उत्तर काय आहे तिथं. तर आपण एक दोन तीन गोल आहेत आणि या ठिकाणी गोलमध्ये काहीच नाही. इथं ऑल इथे पुन्हा एक डार्क गोल दिलाय म्हणजे हा ऑप्शन कॅन्सलच होणार आहे. पहा एक दोन आणि तीन, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं दोन हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. पुढील ऑप्शनकडे आपल्याला जाण्याची गरज नाही. ठीक आहे, तर पहा असं जर उत्तर आलं तर आपल्याला पुढील ऑप्शनकडे जाण्याची सुद्धा गरज नसते, कारण तिथपर्यंत आपण थांबायचं तिथे गेल्याच्या. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक बारा.
पहा, बारा नंबरचा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पाहूया आता किती जणांचं उत्तर बरोबर गृहीत धरले जाते. चला आता पहा, अशी थोडीशी आकृती आल्यानंतर थोडा विचार करायचा. आपण काय करूया माहिती का, आपण अगोदर हे मधल्या चिन्हाचाच विचार करूया, म्हणजे आपलं उत्तर येईल. पहा या ठिकाणी काय आहे, प्लस, त्याच्या अपोजिट साईडला प्लस, अपोजिट साईडला मायनस मायनस, म्हणजे इकडं बेरेजीचं चिन्ह विरुद्ध दिशेला आणि वजाबाकीचं चिन्ह विरुद्ध दिशेला असं आहे. त्या ठिकाणी सर्वच बेरेजीचे चिन्ह आल्यामुळे ऑप्शन एक तर कॅन्सल झाला. तर पहा या ठिकाणी इथं वजा आहे, तर इथं अगोदर अधिक पाहिजे होतं, म्हणजे अधिकच्या जागा वजा, वजाच्या अधिक, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी आपला कॅन्सल झाला. तर पहा या ठिकाणी आणि या ऑप्शनमध्ये तर या ठिकाणी बेरेजीचं चिन्ह न देता गुणाकाराचं चिन्ह दिलं, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल होईल. म्हणजे आपलं उत्तर काय आले, ऑप्शन क्रमांक तीन. तर पहा असं आपण जर लॉजिकली एक एक पार्ट जर चेक करत गेलो तर आपल्याला या ठिकाणी पन्नास पैकी पन्नास गुण या ठिकाणी परीक्षेत मिळणार आहे. ठीक आहे, तर पहा पन्नास पैकी पन्नास गुण मिळवायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. चला प्रश्न क्रमांक तेरा स्क्रीनवर दिसतोय. तर पहा तेरा नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला वरील आकृतीचा जर विचार केला एक, तर ऑप्शन एक कॅन्सल होईल. ठीक आहे, आता आपण ही खालच्या बाजूच्या आकृतीचा जर विचार केला तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आणि चार कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर तेराचा अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, स्क्रीनवर दिसतोय. ठीक आहे, सोडवा. चला प्रश्न वेळ झालेला आहे तुमचा. चला आता आपण याचं उत्तर पाहूया. तर पहा आकृती गोलच आहे, तर सर्व गड गोलच आहे, पण हे जे बाणाचे टोक आहे सर्व आकृतीच्या बाहेरच्या बाजूला आहेत, हे लक्षात घ्या. हे कुठल्या बाजूला आहेत, आपल्या आकृतीच्या बाहेरच्या बाजूला आहेत. तर पहा पहिल्या आकृतीमध्ये हा जो बाणाचा टोक आहे ते आकृतीच्या मधल्या दिशेला दाखवते, ऑप्शन एक कॅन्सल होईल. पहा हे मधल्या एक बाण, एक जरी बाण मधल्या दिशेला असेल तरी ऑप्शन कॅन्सल होत आहे. तर पहा या ठिकाणी या आकृतीचे सर्व बाण आकृतीच्या बाहेरच्या बाजूला दिसत आहेत. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे तीन. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पंधरा, पंधरा नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. ठीक आहे, चला प्रश्न पाहून घ्या. चला तुमचा वेळ झालेला आहे, आता आपण याचं उत्तर पाहूया. तर या आकृतीमध्ये आपण चार पार्ट आहेत, सर्वच आकृतीमध्ये चार पार्ट आहेत. पण इकडं लक्षात घ्या की पहिली जी प्रश्न आकृती आहे ते या ठिकाणी जर घड्याळीच्या विरुद्ध दिशेला आपण जर असं आलो तर या ठिकाणी डावा पार्ट डार्क केलेला आहे, एक पार्ट म्हणजे हा जो पूर्ण हा हे जे कोपरे आहेत समजा हे कोपरे त्याच्यातला एकच पार्ट डार्क केलेला आहे आणि तो पण कुठला प्रत्येक पार्टमध्ये या ठिकाणी घड्याळीच्या विरुद्ध दिशेने म्हणजे डाव्या बाजूचा, पण असं म्हणलं तरी काही अडचण नाही. ठीक आहे, इथं आहे पण इथं नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. पहा या ठिकाणी उजव्या बाजूचा डार्क केला आहे, ऑप्शन कॅन्सल. एक इथे आहे, इथे आहे, इथे आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन ज्यांनी उत्तर दिले आहे त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, सोळा नंबरचा प्रश्न या ठिकाणी सर्वांना दिसतोय. परत तुम्हा सर्वांना दहा सेकंदाचा वेळ. चला उत्तर करा कमेंटमध्ये फास्ट. चला पटपट, चला व्हिडिओ शेअर करा जर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील त्यांच्यासाठी. चला आता प्रश्नाचं उत्तर सांगतो मी तुम्हाला. तर पहा या ठिकाणी या आकृतीचा जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला या आकृतीमधला हा आपण या ठिकाणी हा जो त्रिकोण आहे, ठीक आहे, कुठला हा त्रिकोण, एवढा त्रिकोण अगोदर आपण कुठल्या आकृतीत आहे पाहायचं. तर पहा या आकृतीत आपल्याला दिसतोय. ठीक आहे, त्यानंतर या आकृतीत हे आपल्याला दिसतोय, या आकृतीत नाही, कॅन्सल करूया, या आकृतीत नाही, कॅन्सल करूया. ठीक आहे, इथपर्यंत समजले सर्वांना. आता पुढे काय करायचं आपण, तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी याला आपण कट करून घेऊया, म्हणजे हा दोन ऑप्शन आपले या ठिकाणी कॅन्सल झाले, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. तर आता पहा या आकृतीला या दोन्हीपैकी एक उत्तर आहे ना आपलं. आता तर या ठिकाणी ही पहा ही जी रेष आहे ती एक्स्ट्रा आलेली, या ठिकाणी ही रेष नाही आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक काय येईल आपलं उत्तर दोन नंबर. ठीक आहे, दोन नंबरचा ऑप्शन येणार आहे. चला प्रश्न क्रमांक सतरा, हे नमुने हो, प्रश्न क्रमांक सतरा झाला नाही, उत्तर टाकू नका. जो प्रश्न चालू आहे त्याच प्रश्नाचं उत्तर टाका. पुढील प्रश्नाचे उत्तर तुम्ही कसे टाकू शकता. चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. चला आता सतरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. तर सतरा नंबरच्या प्रश्नामध्ये जर आपण या ठिकाणी आकृतीच्या बाहेरील बाजूचा जर विचार केला या ठिकाणी भागाचा, तर या ठिकाणचे हे जे दोन भाग आहेत या ठिकाणी रेषा आहेत, असं कुठे दिसतंय आपल्याला? तर ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिसतंय. ऑप्शन क्रमांक चार उत्तर ज्यांचं आहे त्यांचं सर्वांचं उत्तर बरोबर. चला आता प्रश्न क्रमांक अठरा. अठराव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी या बाजूला जो असा एक त्रिकोण झालेला आहे छोटा, आणि त्याच्यामध्ये डार्क काय आहे, गोल आहे. तर ऑप्शन एक मध्ये आपल्याला तो दिसत नाही, दोन मध्ये या ठिकाणी आहे, तीन मध्ये पण दिसतोय, या ठिकाणी नाही. म्हणजे ऑप्शन दोन किंवा तीन आपलं उत्तर येऊ शकते. ठीक आहे, आता पुढं पाहूया. आता या ठिकाणी हा जो भाग आहे इतका, तो हा भाग या ठिकाणी आपल्याला खालच्या बाजूला दिसतो, म्हणजे ही आकृती येणार नाही. ऑप्शन क्रमांक तीन उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न क्रमांक अठरा झालेला आहे, एकोणवीस. चला एकोणीस नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. तर एकोणवीस नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी अगोदर आपण काय करणार, एक एक पार्ट चेक करत असतो. ठीक आहे, तर आपण वरील बाजूचा हा जो पार्ट आहे इतका चेक करूया कुठे आहे. तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये नाही कॅन्सल, दोन मध्ये आहे, तीन मध्ये नाही कॅन्सल, चार मध्ये नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. तर वीस नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी हा गोल आणि गुणाकाराचं चिन्ह, इथं बेरीजेचं चिन्ह आलं, म्हणजे ऑप्शन कॅन्सल, हा तर ऑप्शन कॅन्सलच होईल. या ठिकाणी हाही ऑप्शन कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तर पहा जुळणारी आकृती यामधील भाग हा एक आहे. एक भागामध्ये आपण वीस गणित या ठिकाणी वीस प्रश्न पाहिले आहेत. आता याचा भाग दोन आणि भाग तीन या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण उद्या याच वेळेला. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.